अतिशय सुंदर गाते. मग ते एक पॉवर आहे, शक्ती आहे आणि ती शक्ती संतरूपी असते आणि ती शक्ती आपल्याला धर्मामधून मिळत असते. धर्म आपला हिंदू धर्म जो आहे त्या धर्मावर आपली ज्ञानी ज्यावेळेस येते त्यावेळेस भगवान परमात्मा धारण अवतरण करत असतात. म्हणून धर्म, अर्थ, अर्थ सगळ्यांना आहे. पैशाशिवाय काही होऊ शकत नाही. ही सिस्टीम चालू शकत नाही, लाईटिंग चालू शकत नाही, आपलं काहीच नाही. जसं आजचा महाप्रसाद आहे, आपण सर्वांनी आता शिंदे महाराजांनी सांगितलं की सामुदायिक आहे, जे काही तुमचं 2 रुपये असेल, 1 रुपये आहे, हे आपण सर्वांनी मिळून अर्थ पैसे जमा करून हे कार्य करून मंडप सिस्टीम सगळे टाळकरी वारकरी हे अर्थशिवाय करू शकत नाही. मग अर्थ सुद्धा महत्वाचा आहे की पैसा, अर्थ म्हणजे पैसा, पैसा हा असला पाहिजे, पैशाशिवाय आपण काही करू शकत नाही. परंतु तुकोबारायाने सांगितले, जोडून या धर्म
उत्तम व्यवहारे उदास विचार वेच करी.
की ते अर्थ जे आहे ते सुद्धा आपलं तुकोबारायाने सांगितल्याप्रमाणे आपल्या त्याप्रमाणे उत्तम असावं. धर्म, अर्थ, काम, काम जसं आपल्याला रंभा उर्वशी आपलं त्याच्यामध्ये काम वासनेमध्ये रावणाचं, आता आपल्याला हे महाप्रभू त्याचंच उदाहरण देऊ की कामाच्या ह्याच्यामध्ये सीता हरण करून त्यांना इतकी पावर होती की रावण इतका शिव.